वाघोली आव्हाळवाडी येथील राजगड स्पोर्ट अकॅडमीच्या ग्रीनग्रास क्रिकेट ग्राउंडवर युवराज कटके सोशल फाउंडेशन व वाघोली सोसायटी क्रिकेट कौन्सिल यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित डब्लू.एस.पीएल क्रिकेट महासंग्राम पर्व 3 टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धेचा शानदार समारोप झाला. या स्पर्धेतील विजेता म्हणून शिवनेरी स्ट्राईकर्स संघाने किताब जिंकला, तर उपविजेत्याचा मान लोहगड लायन्स संघाने मिळवला. वाघोली सोसायटी प्रीमियर लीग डब्लू.एस.पीएल क्रिकेट महासंग्रामने क्रिकेट प्रेमींना एकत्र आणत उत्कृष्ट स्पर्धेचा अनुभव दिला आणि उत्कृष्ट खेळाडूंनी आपल्या जबरदस्त खेळाचा ठसाही सोडला. या स्पर्धेचे मुख्य आयोजक सोमनाथ कटके, युवराज कटके तसेच AK-47 इव्हेंटचे मालक अशोक खांडेकर यासह अनेक सर्वपक्षीय पदाधिकारी, मान्यवर आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. विजेते म्हणून शिवनेरी स्ट्राईकर्स संघाने किताब जिंकला, तर उपविजेते लोहगड लायन्स ठरले. तिसऱ्या क्रमांकावर राजगड रायडर, चौथ्या क्रमांकावर पन्हाळा पॅथर्स संघाने आपले स्थान पक्के केले. विशेष पुरस्कार सत्रात मालिकावीर म्हणून विवेक राज, सर्वोत्कृष्ट फलंदाज म्हणून पंकज गायकवाड आणि सर्वोत्कृष्ट गोलंदाज म्हणून गौरव सलारिया यांना सन्मानही करण्यात आले. ही स्पर्धा क्रिकेट प्रेमींसाठी आता एक अविस्मरणीय अनुभव ठरली आहे.
आज या ठिकाणी डब्लू.एस.पीएल सीझन 3 या स्पर्धेचा अंतिम सामना लोहगड लायन्स तसेच शिवनेरी स्ट्रायकर्स या दोन संघांमध्ये अतिशय चुरशीचा झालेला सामना आपण सर्वांनी पाहिला. खूप चांगल्या प्रकारचा सामना झाला. त्याच्यामध्ये शिवनेरी संघ हा विजयी संघ ठरला, तर लोहगड लायन्स हा रनरअप संघ ठरला. खूप चांगल्या प्रकारचं क्रिकेट सर्वच संघांनी खेळलं. त्यामध्ये आज चार संघ शेवटच्या दिवशी पात्र ठरले. त्यामध्ये राजगड रायडर्स, पन्हाळा पॅन्थर्स आणि लोहगड लायन्स आणि शिवनेरी स्ट्रायकर्स. तर सर्वच संघांनी चांगला खेळ करून या ठिकाणी एक चांगल्या प्रकारच्या क्रिकेटची उंची दाखवली आणि सर्वांनी चांगल्या प्रकारचा खेळ खेळून या स्पर्धेला एक अतिशय चांगल्या प्रकारे एन्जॉय केला. सर्वांनी असंच चांगल्या प्रकारचं सहकार्य करावं आणि यापुढेही आपण ही क्रिकेटची स्पर्धा एक अतिशय अजून एक वेगळ्या चांगल्या प्रकारची करण्याचा नक्कीच प्रयत्न करू आणि तुमच्या सर्वांचं सहकार्य खूप चांगलं असतं. आणि आज खरोखर झालेला हा सगळा देखणा सोहळा आपण सर्वांनी पाहिला. आता फार काही वेगळं सांगणार नाही, खरंच खूप चांगलं झालं. त्याच्यामध्ये विशेष करून खास करून सर्व संघ मालकांना एक थोडासा मी छोटीशी गोष्ट सांगतो, छोटी म्हणजे फारच मोठी आहे. हा शिवनेरी स्ट्रायकरचा जो संघ आहे, नवीन ओनर्स अंकुर सर आणि प्रतीक सर यांनी हा जो संघ घेताना मी पत्रकार बंधूंना आवर्जून सांगतो, 2 लाख.
Dnyaneshwar Patekar, star Maharashtra news, Wagholi.